नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
गेली सतरा वर्ष आई भराडी देवीच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी आंगणेवाडी जत्रेच्या निमित्ताने भाविकांसाठी स्वागत कक्ष करते. गेली गेल्या सतरा वर्षामध्ये अनेक उपक्रम केले. त्यातला आमचा सगळ्यात गाजलेला उपक्रम म्हणजे मोफत चष्मा वाटप. वीस हजारपेक्षा जास्त गरजूंना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या जत्रेच्या निमित्ताने मोफत चष्म्याचं वाटप केलं होतं. गेल्या वर्षी न भूतो ना भविष्य अशी मोठी जाहीर सभा आंगणेवाडी जत्रेच्या निमित्ताने सन्माननीय नारायण राणेसाहेब, सन्माननीय मुख उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभा झाली होती. म्हणजे त्याचं जे व्यासपीठच होतं ते व्यासपीठावर जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त लोकप्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचे बसले होते आणि समोर एक वीस ते पंचवीस हजाराचा जनसमुदाय होता. संपूर्ण महाराष्ट्रभर या जत्रे जत्रेची आणि या सभेची चर्चा झाली. यावर्षी या जत्रेच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी एका थीमवर लोकांसाठी काम करते आणि ती थीम आहे विकसित भारत विकसित महाराष्ट्र. या थीमवर या जत्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भराडी देवीच्या या जत्रेच्या निमित्ताने सिंधुदुर्गातील जनतेची सेवा करणार आहेत. हा उपक्रम अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत त्यांची ऑनलाईन नोंदणी होत नाही, त्या योजनांची ऑनलाईन नोंदणी या निमित्ताने होणार आहे आमच्या स्वागत कक्षाच्या ठिकाणी. म्हणजे आभा कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, किसान सन्मान निधीचं अपडेशन असेल, म्हणजे त्याच्यात त्रुटी आहेत, ई के वाय सी करायचा विषय विषय असेल, विश्वकर्मा योजना जी आहे ती विश्वकर्मा योजने योजनेची नोंदणी असेल, किंवा आपलं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपडेशन होत नसतं ते आधार कार्डचं अपडेटेशन असेल, अशा प्रकारचा जो आपलं सरकारचं जो स्टॉल असतो त्या स्टॉलवर ज्या सोयी मिळतात त्या सोयी या ठिकाणी उपलब्ध करून एका ठिकाणी होणाऱ्या जवळजवळ चार ऑपरेटर आणि त्यासाठी घेतलेली लीज लाईन याच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणखी यासाठीची जी कागदपत्रे आहेत, जे आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, या सगळ्या गोष्टी येताना नागरिकांनी घेऊन यायच्या आहेत. त्याचप्रमाणे जो खाद खादी ग्राम ग्रामोद्योग आहे, खादी कमिशन जे आहे त्यांचा एक स्टॉल असणार आहे. नारायण राणेसाहेबांचं जे राणेसाहेब माननीय राणे राणेसाहेबांचं जे खातं आहे एम एस एम ई, ते एम एस एम ई खात्याचा एक या ठिकाणी स्टॉल असणार आहे की वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या खात्याच्या, या कशा पद्धतीने त्याचा लाभ घेता येईल. आणि याचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे आम्ही एक स्पेशल लीज लाईन या ठिकाणी घेतली आहे, त्यामुळे या ठिकाणी जो नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो कॉम्प्युटर ऑपरेट करताना तो होणार नाही. सगळ्या प्रकारचे हे सुविधा कॉम्प्युटर्स या डायरेक्ट लीज लाईनच्या माध्यमातून या ठिकाणी चालणार चालणार आहेत. आणखी सगळ्यात मोठं जे असणार आहे की सिंधुदुर्ग जिल्हा बँक जी जिल्ह्याची सगळ्यात मोठी बँक आहे, तर जिल्हा बँकेच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आम्ही राबवतो त्याची नोंदणी, त्याची माहिती या आमच्या ठिकाणी या स्वागत कक्षाच्या इथे मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना वाटतं की न इलेक्शनपूर्वीच नवीन मतदाराची नोंदणी केली पाहिजे आणि सगळ्यात नवीन मतदार हा अत्यंत हे आहे, ज्याचं वय अठरा वर्ष जानेवारीमध्ये पूर्ण होणार आहे पुढची ह्या येणाऱ्या, तो प्रत्येकजण नवीन मतदार म्हणून नोंदणी करू शकतो. त्याच्या नोंदणीची नोंदणीचे फॉर्म आणि बाकी व्यवस्था या ठिकाणी सुद्धा उपलब्ध होणार आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांसाठी, चाकरमान्यांसाठी विकासाचं दालन या स्टॉलच्या निमित्ताने, या स्वागत कक्षाच्या निमित्ताने आम्ही सुरू ठेवतो आहे. आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी सावंत असतील किंवा रवींद्र चव्हाण साहेब आहेत यांच्या आणि राणे साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं हा सगळा उपक्रम आम्ही चालवणार आहोत. आमचे मुंबईचे अनेक नगरसेवक, अनेक आमदार, अनेक मंत्री या निमित्ताने येतात, त्यांचं स्वागत या स्वागत कक्षाच्या निमित्ताने निमित्ताने आम्ही करतो. अनेकांना भेटण्यासाठीचा हा एक स्पॉट असतो आम भारतीय जनता पार्टीचा स्वागत कक्ष, की कुठे भेटायचं तर भारतीय जनता पार्टीच्या स्वागत कक्षाच्या इथे भेटूया. अनेक जुने मित्र, जुने सहकारी, अनेक वेगवेगळ्या पक्षातले आमचे सहकारी आहेत किंवा नेते आहेत आमचे, हे आवर्जून भारतीय जनता पार्टीच्या स्वागत कक्षाला भेट येणार आहेत. आमचे काही प्रमुख नेते या स्टॉ स्वागत कक्षाला येणार आहेत. सकाळी नऊ ते अकरा या वेळात भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय विनोदजी तावडे आणि ॲडव्होकेट मुंबईचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिषजी शेलार येणार आहेत. अकरा ते एक या कालखंडामध्ये सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि एम एस सी बी खात्याचे कॅ कॅबिनेट मंत्री ना नारायण राणेसाहेब, आमचे कणकवलीचे आमदार नितेश राणेसाहेब आणि माजी खासदार निलेशजी राणे आणि नीलम वहिनी या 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 सगळ्या ठिकाणी येणार आहेत. या वेळामध्ये दुपारी यावेळेला पहिल्यांदा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब हे दुपारच्या वेळामध्ये या ठिकाणी पोचत आहेत. ते हेलिकॉप्टरने दुपारी एक वाजता त्यांचं आगमन आंगणेवाडी होणार आहे आणि दुपारी एक वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत प्रसाद लावेपर्यंत सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे भारतीय जनता पार्टीच्या स्वागत कक्षामधील जिल्ह्यातील जनतेला भेटण्यासाठी उपलब्ध अस असतील. दे संपूर्ण राज्यातना, सगळ्या महानगरातना जे आमचे भक्त येतात त्या सगळ्यांना सगळ्यांसाठी ते उपलब्ध या ठिकाणी असणार आहेत.
तुमच्या माध्यमातून ह्या सगळ्या सूचना ज्या आहेत या लोकांपर्यंत, मुंबईपर्यंत पोचतील अशा मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.